नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा balbharati इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे शहात्तर वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे सुगीचे दिवस आणि या धड्याचे लेखक आहेत शंकर पाटील.
दिवाळी गेली. सुगीचे दिवस जवळ आले. थंडी कडाक्याची पडू लागली. या थंडीने लोकांचे होठ फुटू लागले. टाचांना भेगा पडू लागल्या. सकाळ संध्याकाळ जाळ करून लोक शेतात बसू लागले. थंडीचा कडाका वाढला. ज्वारीच्या कणसात दाणा भरू लागला. टोपरी कणसे भरदार दिसू लागली. वाऱ्याबरोबर ती डुलू लागली. हुरडा सुरू झाला. आज या शेतावर तर उद्या त्या शेतावर लोक हुरडा खायला जाऊ लागले. पाखरांचे थव्यांचे थवे पिकावर येऊन बसू लागले. पाखरे येऊ नयेत म्हणून शेतात बुजगावणी उभारली जाऊ लागली. पाखरांना हाकलण्यासाठी शेतकरी गोफणी फिरवू लागले. तोंडाने हा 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 करून ओरडू लागले. याच्या जोडीला डबेही वाजवू लागले. या आरडाओरड्याने गावाचे शिवार घुमू लागले. भल्या पहाटेपासूनच शेते अशी गजबजून जाऊ लागली. पाखरांचे थवे या पिकावरून त्या पिकावर उडू लागले. हुरड्यांचे दिवस संपत आले.
ज्वारीची पाने बुरड्यापासून शेंड्यापर्यंत वाळत चाललेली.
हिरवे शिवार पिवळे दिसू लागले. शेतातील भुईमुगाच्या वेलांचा रंगही बदलू लागला. त्याची हिरवी पाने करडी दिसू लागली. शेंगांची काढणी सुरू झाली. गावातील बायका मुले शेंगा वेचायला जाऊ लागली. रोज संध्याकाळी शेंगांनी भरलेल्या कुरड्या घरी येऊ लागल्या. भाजलेल्या शेंगातील तो मऊ चुरकुटलेला दाणा पुरंगात लागू लागला. शेंगांची काढणी संपत आली आणि जोंधळ्यांची कापणी सुरू झाली. ऐन सुगीची गडबड दिसू लागली. बायका मुले म्हातारी कोतारी सारी याच कामात दंग होऊन गेली. गावात कुणी दिसेनासे झाले. दिवसभर घरांना कुलपे लागू लागली. शेतातून अशी कापणी सुरू झाली. विळे लागून कोणाची बोटे कापू लागली. सड लावून कोणाच्या पायाला जखमा होऊ लागल्या. तात्पुरती चिंधी बांधून लोक तशीच कामे करत होते. कुणाची कापणी चालू होती, कुणाची खुरडी सुरू होती. कुणी खुरडलेली कणसे खळ्यात आणून टाकत होते. खळ्यातल्या तिवळ्याभोवती बैल फिरवत होते. त्यांच्या पायाखाली कणसे रगडली जात होती. कुणाची अशी मळणी सुरू होती. कुणी या मळलेल्या दाण्यांना वारे देत होते. कुणी हे दाणे पोत्यात भरत होते. कुणी ही भरलेली पोती गाडीत घालून घरी नेत होते. कामांची अशी धांदल सुरू होती. सुगीशिवाय दुसरे काही सुचत नव्हते. सुगी अशी ऐन बहरात आली होती.